नागरिकत्व कायद्याच्या बाबतीत देशात संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. एका बाजूने या कायद्याच्या विरोधात निषेध मोर्चे निघत असतानाच मलकापूर येथे नागरिकत्व कायद्याच्या समर्थनार्थ भव्य मोर्चा पाहायला मिळालाय. या मोर्चाचं प्रमुख आकर्षण ठरलाय तो 210 फूट लांबीचा तिरंगा. संशोधन कायदा अर्थात CAAच्या समर्थनार्थ मलकापुरात राष्ट्रीय एकता मंचच्या वतीने शहीद संजय सिंह राजपूत स्मारकाला अभिवादन करून थेट तहसीलपर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात तरुणाई मोठ्या संख्येनं सहभागी झाली होती. मलकापूर शहरातून भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा थेट तहसील चौकात धडकला. येथे या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर झालं. यावेळी विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नामदार चैनसुख संचेती, बजरंग दलाचे विदर्भ प्रांत संयोजक ॲडव्होकेट अमोल अंधारे, अभिवक्ता परिषदेचे जिल्हामंत्री ॲडव्होकेट अभिजित एदलाबारकर आदींनी या कायद्याबाबत मार्गदर्शन करीत मोर्चाला संबोधित केलं. या प्रसंगी नगर संघचालक दामोदर लखानी, तालुका संघचालक विनायकराव पाटील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अकोला विभाग धर्मजागरण प्रमुख जयंतराव राजूरकर, नगर कार्यवाह मिलिंद काळे, विश्व हिंदू परिषद जिल्हामंत्री श्रीकृष्ण तायडे, बजरंग दल तालुका संयोजक दीपक कपडे, जिल्हा गोरक्षा प्रमुख मोहन सिंग राजपूत, विश्व हिंदू परिषद तालुका प्रमुख संतोष बोमटकार, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे अमित हिंगणकर, अमोल टप, पप्पू ठाकूर, विवेक शर्मा, सचिन भन्साळी, सुयोग शर्मा, विशाल पंडित, सुनील राजपूत तसेच इतर विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय आपल्या भारतामध्ये, मग तो उत्तर असो की दक्षिण, पूर्व असो की पश्चिम, आगजनी होते आहे, निरपराधांना मारला जाते आहे. का मारला जाते आहे कोणाला माहिती नाही, कोण मारते आहे कोणाला माहिती नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी घटना आपल्याला दिली त्यावेळी सांगितलं होतं की जसा अन्याय करणारा दोषी असतो त्याच्यापेक्षा जास्त अन्याय सहन करणारा दोषी असतो. आणि आजपर्यंत आपण अन्याय सहन केला, परंतु याच्या पुढे आपण अन्याय सहन करणार नाही आणि म्हणून CAAच्या समर्थनार्थ आपण जमलेलो आहोत.
आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आणि हात उंच करून या कायद्याचं समर्थन करावं. 1947ला भारत आणि पाकिस्तान हे दोन स्वतंत्र राष्ट्र झाले आणि हिंदुस्थान आणि मुस्लिम म्हणून पाकिस्तान हे स्वतंत्र राष्ट्र झाल्यामुळं या हिंदुस्थानचे सर्व निर्णय घेण्याची जबाबदारी या संसदेमध्ये, लोकसभेमध्ये, लोकशाहीच्या मार्गामध्ये महामहिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं संविधान, या संविधानानुसार भारताचा प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक नागरिकाला या संविधानाचा आपला अधिकार आहे. हा भारतीय मुसलमानांच्या विरोधात कायदा नाहीये. या देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलेलं की भारतीय मुसलमानांनी कोणतेही घाबरण्याची आवश्यकता नाहीये. संविधान खतऱ्यामध्ये नाहीये. ज्या लोकांची दुकानदारी खतऱ्यामध्ये आहे त्यांनी आमच्या या देशातल्या मुस्लिम बांधवांना हाताखाली घेऊन, त्यांना भडकून, त्यांना मिसगाईड करून या देशामध्ये अस्थिर वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न. मुस्लिमांचे मोर्चे निघाले म्हणून प्रति मोर्चा नाहीये, ते आपले भारतीय बंधू आहे आणि देशामध्ये हिंदू मुस्लिमांना गुन्हा गोविंदाला आपल्याला नांदायचं आहे. पण जे काही मूडवर समाजकंटक आहे, जे देशाची एकात्मता नष्ट करू लागलेले आहे, या कायद्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी संघटित व्हावं, चर्चा करावी, प्रबोधनाचे वर्ग घ्यावे. हा कायदा कशा प्रकारे चांगला आहे, हा मुस्लिमांसाठी सुद्धा चांगला आहे, हे पटवून द्यायची आवश्यकता आपण सर्वांची आहे. म्हणून आपण जे या मोर्चामध्ये आला याबद्दल आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. जय श्रीराम.
हर इंसान निगहबान बने, मौका आ जाए तो आवाम का तूफान बने, फिर चाहे वो हिंदू या मुसलमान बने, सबको ये लागू है कि सबसे पहले इंसान बने, इंसान बने, इंसान बने.